नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी सेविकांच्या मानधनाबाबत सकारात्मक अपडेट, महिला व बालकल्याण मंत्री स्मृती इराणी यांची घोषणा. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. मिनी अंगणवाडी केंद्राचे अंगणवाडी केंद्रात अपग्रेड करण्यात येतील. महाराष्ट्रातील तेरा हजार अकरा मिनी अंगणवाड्याचा संपूर्ण अंगणवाडी केंद्र म्हणून राज्याला मान्यता देण्यात आल्याची माहिती महिला व बालकल्याण मंत्री स्मृती इराणी यांनी खासदार श्रीनिवास पाटील यांनी विचारलेल्या प्रश्नावर दिली. राज्यातील अंगणवाडी सेविका आणि कर्मचाऱ्यांचे आंदोलन सुरू होते. त्यांच्या विविध मागण्या केंद्र सरकारपर्यंत पोहोचण्यात याव्यात यासाठी अंगणवाडी कर्मचारी सेविका यांनी खासदार पाटील यांना निवेदन दिले होते. त्याची दखल घेत खासदार पाटील यांनी लोकसभेच्या अंदाजपत्रकीय अधिवेशनामध्ये अंगणवाडी सेविकांच्या मानधनाबाबत आणि विविध सोयीसुविधांबाबत प्रश्न विचारला. त्यावर उत्तर देताना मंत्री इराणी म्हणाल्या, मिशन पोषण दोन पॉईंट झिरो देशभरातील अंगणवाडी केंद्राची संख्या तर्कसंगत करण्यासाठी नोंदणीकृत लाभार्थी मिनी अंगणवाडी केंद्राचे अंगणवाडी केंद्रात अपग्रेड करण्यात येतील. महाराष्ट्रातील तेरा हजार अकरा मिनी अंगणवाड्यांना संपूर्ण अंगणवाडी केंद्र म्हणून महाराष्ट्र राज्याला मान्यता देण्यात आली आहे. मिशन सक्षम अंगणवाडी आणि पोषण दोन पॉईंट झिरो अंतर्गत पन्नास हजार अंगणवाडी इमारत पाच वर्षाच्या कालावधीत प्रत्येक वर्षी दहा हजाराप्रमाणे बांधण्यात येणार आहेत. प्रसूती आणि बालपण काळजी आणि विकासासाठी सक्षम अंगणवाड्या आहेत. पारंपरिक अंगणवाडीपेक्षा चांगल्या पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रस्ताव आहे. Internet, WiFi connectivity, L E D screen, water purifier केंद्रे, आर ओ मशीनचे आणि स्मार्ट शिक्षण उपकरणांनी सुसज्ज एक हजार एकशे पन्नास अंगणवाड्या झाल्या आहेत. अंगणवाड्याचे मानधन वाढवतो. एक ऑक्टोबर दोन हजार अठरापासून केंद्र सरकारने अंगणवाड्यांचे मानधन वाढवले आहे. मार्गदर्शक तत्त्वानुसार मंत्रालय अंगणवाडी सेविकांना पदोन्नतीच्या संधी दिल्या आहेत. अंगणवाडी सेविकांना एकशे ऐंशी दिवसाच्या पगारी गैरहजेरीची परवानगी देण्यात आली आहे. प्रसूती रजा एकदा पंचेचाळीस दिवसासाठी, गर्भपात सशुल्क अनुपस्थिती तसेच वीस दिवसाची वार्षिक पाणी अनुज्ञेय आहेत. दोन साड्या आणि विम्याचे लाभ दिले गेले आहेत. प्रधानमंत्री गरीब कल्याण पॅकेज अंतर्गत विमा संरक्षण अंगणवाडी कोविड एकोणीसमध्ये गुंतलेल्या कामगार आणि अंगणवाडी मदतनीस संबंधित कामे अंतर्गत पन्नास लाख विमा संरक्षण प्रदान केले आहे. अंगणवाडी सेविका आणि कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ व्हावी आणि त्यांना सरकारकडून चांगल्या सोयीसुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी सर्व तत्पर आहे, असेही त्या म्हणाल्या.